वजन कमी करण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, परंतु वजन कमी होत नव्हतं. माझं वजन होतं नाईंटी फाय किलो आणि मला तब्बल साठ किलोपर्यंत वजन कमी करायचं होतं, परंतु हे वजन जे आहे ते कमी होतच नव्हतं. बरेच मी शेक घेतले, बरंच डाएट फॉलो केले, बऱ्याच काय काय गोष्टी माझ्या करून झाल्या होत्या. जिम केली होती, प्रसंगी वॉकिंगसुद्धा मी केली होती, तरी देखील माझं वजन कमी होत नव्हतं. मला थायरॉईड होतं. थायरॉईडची दोनशे एम जीची गोळी मला डेली चालू होती. अगोदर मला पन्नास एम जीची गोळी होती, ती गेली पंधरा वर्ष झाली मला थायरॉईड आहे. आणि सुरुवातीच्या काही वर्ष मला पन्नास एम जीची, नंतर शंभर एम जीची, नंतर मला दीडशे एम जीची आणि आता तब्बल दोनशे एम जीची गोळी मला चालू होती. आणि वजन तर झपाट्यानं माझं वाढत चाललं होतं. दिवस दिवस उपाशी राहत होती, दिवस दिवस मी काही खात नव्हती, मी फास्टिंग करत होती पूर्ण, तरी देखील माझं वजन हे कमी व्हायचं नावच घेत नव्हतं. थोडं काही खाल्लं का लगेच वजन जे आहे ते भराभर वाढताना दिसत होतं. कोण म्हणे चपाती बंद कर, कोण म्हटलं भात बंद कर, कोण म्हणे तेलकट बंद कर, कोणी सांगितलं हे कर ते कर. तांब्या तांब्या कोमट पाणी, निंबू पाणी हे मी पित होते, तरी देखील माझं वजन जे आहे ते अजिबात कमी होत नव्हतं. बरेच वर्ष या गोष्टी माझ्या करून झाल्या, परंतु माझं वजनच कमी होत नव्हतं. आणि अचानक असं काय झालं का माझं वजन जे आहे ते ह्या अशा फोटोवरून ह्या अशा फोटोपर्यंत गेलेलं आहे. आणि हो, हा रिझल्ट मला अमेझिंग आलेला आहे. हा जो रिझल्ट आहे फक्त तब्बल मी तीन ते चार महिने हे फॉलो केल्यानंतर, हे औषध घेतल्यानंतर मला रिझल्ट आलेला, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. वजन वाढल्यामुळे मला चालताना एवढी धाप लागायची का मला असं वाटायचं का मी ऐंशी पंच्याऐंशी वयाची आहे, एवढी धाप लागायची वजन चालताना. खाली जमिनीवर जर बसलं तर उठून उभं राहायला मला चार पाच मिनिटं माझी त्याच्यामध्ये निघून जायची. बऱ्याच वेळा जेवायला खाली बसू वाटायचं नाही, जास्त चालायला जाऊ वाटायचं नाही, कारण जीव खूप थकायचा, एनर्जी इतकी डाऊन व्हायची का असं वाटायचं अरे बापरे, कशाला मी बाहेर गेले, त्यापेक्षा मी घरातच बरी होते. म्हणजे थायरॉईडमुळे इतकं मनही अस्वस्थ झालं होतं, शरीरही अस्वस्थ झालं होतं, प्रचंड थकवा मला जाणवत होता. केस गळती तर विचित्र प्रकारे झाली होती, पूर्ण टकली होत चालली होती मी. पोट साफ होत नव्हतं, हात पाय दुखायचे, रोज दुखायचे. घरातली कामं तर मी सगळी करत होते, परंतु हा जो आजार आहे किंवा हे जे वाढलेलं वजन आहे हे कसं कमी करायचं याविषयी तर मी इतकी चिंतेत पडली होती. एक दिवस मला मी रील बघत असताना मला इंस्टाग्रामवरती मी दुर्गा हर्बल पावडर यासंबंधी माहिती बघितली आणि मला असं वाटलं खूप काही गोष्टी केल्या आहे, परंतु ही हे जर पावडर आपण घेतली तर आपलं खरंच वजन कमी होईल का, म्हणून ट्राय करून बघावं. यासाठी आता वजन तर माझं नाईंटी फाय किलो होतं, त्यानंतर माझं वजन कसं कमी होईल याच्यात मी प्रचंड गुंतलेली होते.
त्यानंतर मग मी ही दुर्गा हर्बल पावडर जी आहे शेवटचा उपचार म्हणून काहीतरी लागला तर लागला आपला हे चान्स, यामध्ये वजन झालं तर झालं कमी, असं बोलून माझ्या मनाची समजूत घालून मी ही पावडर जी आहे ती परचेस केली. ही पावडर घेतल्यानंतर ती पावडर देखील आठ दहा दिवस घरामध्ये पडलेली होती, कारण मन होत नव्हतं का आपण औषध घ्यावं म्हणून, कारण बरेच काही ट्राय करून झालेले होते. त्यानंतर आठ दहा दिवसांनी मी ही पावडर घरात पडलेली आहे असं दिसली मला, तर मी पुन्हा ती चालू केली आणि बघता बघता एका महिन्यामध्ये माझं तब्बल पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी झालं. काय नाही, रात्री मी एक चमचा पावडर घेतली, सकाळी एक चमचा पावडर घेतली आणि माझं एका महिन्यामध्ये तब्बल माझं पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी झालं. सुरुवातीला मला प्रचंड थकवा होता, तो उत्साह वाढला माझ्या बॉडीमध्ये, एनर्जीमध्ये हलकं वाटायला सुरुवात झाली, पोटाचा घेर कमी व्हायला सुरुवात झाला. तुम्हाला जर असा काही इश्यू असेल तर नक्की तुम्ही दुर्गा हर्बल पावडर ट्राय करू शकता. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा हा नवीन चॅनल आहे, तर याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून तो पुढं सरकेल आणि इतर लोकांना ह्या व्हिडिओची माहिती मिळेल. आणि गरजूंना हा व्हिडिओ तुम्हाला जरी हवा नसेल तर गरजू लोकांना जो आहे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, तुम्हाला पुण्य मिळेल. आणि भेटूया अशा पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जे काही हेल्थ इश्यू तुम्हाला असतील तर ते मला कमेंट्समध्ये कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याविषयी औषध मी तुमच्यासाठी लवकरात लवकर कुठलाही साईड इफेक्ट नसणारं आयुर्वेदिक शुद्ध औषध मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.